महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मुंबईत महत्त्वाची बैठक आज पार पडत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीची व्यूहरचना आखण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. मुंबईतील ट्रायडेंट हॉटेलमध्ये ही बैठक पार पडत आहे. या बैठकीला ठाकरे गटाचे प्रमुख नेते उपस्थित आहेत. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, आमदार मिलिंद नार्वेकर यांच्यासह आणखी काही प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित आहेत. राज्यातील सर्वच पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. पावसाळी अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर आता सगळ्याच पक्षांनी विधानसभा निवडणुकीची व्यूहरचना आखण्यासाठी कंबर कसली आहे. आगामी निवडणुकीत राज्यात विशेषतः महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात सामना बघायला मिळेल. महाविकास आघाडी सध्या चांगलीच उत्साहात आहे, कारण लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.